अजित पवारांचा परळी दौरा जो आहे तो पार पडलेला आहे आणि माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी माझ्यासोबत आहेत, भैयाजी धर्माधिकारी माझ्यासोबत आहेत. भैया, दादांचा दौरा पार पडला आहे, काय नेमकं चर्चा झाली?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, आमचे सर्वांचे लाडके नेते नामदार अजितदादा पवार साहेब यांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर आज प्रथमच वैद्यनाथ नगरीमध्ये दादांचं आगमन झालं होतं आणि आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी अतिशय उत्स्फूर्तपणे धनंजयजी मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली दादांचं साधेपणानंच पण उत्स्फूर्त असं आम्ही परळी नगरीत स्वागत केलेलं आहे. आणि दादांनी प्रभू वैद्यनाथाचं दर्शन घेतलं आणि दादांना त्यांच्या गोरगरिबांचे कामं व्हावे म्हणून आरु त्यांचं आयु आरोग्य निरामय राहावं आणि दादांच्या हातून महाराष्ट्राची अशीच सेवा घडो हीच आम्ही सर्व परळीकरांनी आणि राष्ट्रवादींनी ही वैद्यनाथाला प्रार्थना केलेली आहे.
बाकी इतर काही विकासासंदर्भात काही चर्चा झाली?
हां, दादा या ठिका परळी या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे आणि परळी वैद्यनाथाच्या पंचम ज्योतिर्लिंग आहे आणि या पंचम ज्योतिर्लिंगाच्या तीर्थक्षेत्राला या ठिकाणी दोनशे पन्नास कोटी म्हणजे अडीचशे कोटीचा निधी आलेला आहे आणि त्या निधीतून कामं चालू आहेत आणि ते चालू कामाची पाहणी करण्यासाठी दादा या ठिकाणी आले. दादांनी त्या कामाच्या ठिकाणी भेट दिली आणि भेट दिली असताना दादांनी बऱ्याच चांगल्या सूचना केलेल्या आहेत. एक दर्जेदार काम व्हावं अशी दादाची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीनं दादांनी या ठिकाणच्या प्रशासनाला बैठक घेऊन सूचना दिलेल्या आहेत की या ठिकाणी तीर्थक्षेत्राचं काम दर्जेदार पद्धतीचं झालं पाहिजे. अशा पद्धतीच्या दादांनी प्रशासनाला सूचना दिल्या आणि प्रत्यक्ष कामावर त्यांनी जाऊन पाहणी केली, वैद्यनाथाचं दर्शन घेतलं आणि आज सोमवार आहे आणि सोमवारच्या दिवशी वैद्यनाथाचं या महादेवाचं दर्शन घेऊन त्यांनी आजच्या या विकासाच्या कामाची सुरुवात केलेली आहे आणि इथून ते बीडला जात आहेत आणि बीडमध्येही या ठिकाणी डी पी डी सीची ते एक आढावा बैठक घेत आहेत आणि अशा पद्धतीनं दादाचा आजचा हा दौरा आहे. उत्स्फूर्त पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं दादाचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. नामदार धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली परळी शहरामध्ये चांगला विकास होतोय आणि त्या विकासाचे या ठिकाणी पाहणी करण्यासाठी दादा आज आले होते.
याच्यामध्ये खरं पाहिलं तर जी चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होती, दोन्ही मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल होतात. एक समाधान मुंडेचा व्हिडिओ व्हायरल होतोय, शिवराज दिवटेचा व्हिडिओ व्हायरल होतोय. या दोन्ही व्हिडिओकडे कसं पाहता?
पहा, ते तो जो प्रकार आहे तो प्रकार जे आहे तर त्या प्रकारामध्ये ज्या मुलांनी ते कृत्य केलेलं आहे त्यांच्या कुटुंबातले सध्या लोक त्यांना वैतागलेले आहेत. म्हणजे ज्याच्या कुटुंबातले आई वडील सध्या ज्या मुलाला वैतागलेले असतात ते मुलं समाजाला वेदनादायी ठरतात आणि त्यांनी या ठिकाणी व्यसनाच्या व्यसनाधीन होऊन त्या मुला तरुण मुलांनी या ठिकाणी जे काही ड्युटीवर हल्ला केला त्या ड्युट्याचा कुठलाही संबंध नव्हता त्या भांडणाशी, मात्र ते नशामध्ये असल्या कारणानं त्याला कोणाला मारावं, कसं मारावं, किती मारावं आणि कशा पद्धतीने मारावं तो भानावर राहिलेला नाही. म्हणजे असे जर तरुण व्यसनाधीन होऊन जर असं शांतता सुव्यवस्था प्रश्न निर्माण करत असतील, या सामान्य माणसावर असा अन्याय करत असतील तर निश्चितच तरुणांना या ठिकाणी व्यसनमुक्त होण्यासाठी चांगली दिशा घेतली पाहिजे. परळीमध्ये एक सामाजिक चळवळ चळवीत असताना निश्चितच तरुणांना व्यसनाधीन होण्यापासून रोखलं पाहिजे. ही व्यसनाधीनताच या ठिकाणी परळीचं नाव खराब करते आणि निश्चितच परळी वैद्यनाथाची नगरी पवित्र राहण्यासाठी ही तरुणामध्ये व्यसनाधीनता नाही झाली पाहिजे.
याच्यामध्ये खरं पहिलं तर व्हिडिओ व्हायरल होतात, मात्र थेट धनंजय मुंडेंना कुठेतरी टार्गेट केलं जातं असं वाटतं.
हे पाय, या ठिकाणी नामदार धनंजय मुंडे, माजी मंत्री नामदार धनंजय मुंडे साहेब या ठिकाणी विकासाचं काम करतात. महाराष्ट्रामध्ये एक लढवय्या नेता म्हणून त्यांची ख्याती आहे आणि ह्या नेत्याला कुठेही ते कोंडीत पकडू शकत नाहीत. म्हणून या ठिकाणी जेव्हा ह्यांचे विरोधकांचे कुठलेही डाव नामदार माजी मंत्री नामदार धनंजय मुंडे साहेबांवर चलत नाहीत, त्यावेळेस कुठेतरी जातीचा आधार काही लोक घेतात आणि नामदार या ठिकाणी धनंजय मुंडे साहेबांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. मात्र धनंजय मुंडे साहेबांचं काम एवढं एवढं मोठं आहे की ते असे किती पद्धतीचे जर स्टंट रचले तरी त्यांचं प्रॅक्टिकली काम आहे. त्या कामापासून, त्या नावापासून त्यांना कोणी रोखू शकत नाही. त्यांनी केलेले स्टंट ते तोंडावर निश्चितच पडणार आहेत. हे काही क्षणिक लोकांना ते बनवू शकतात, मात्र कायमस्वरूपी ते बनवू शकणार नाहीत. म्हणून नामदार धनंजय मुंडे, माजी मंत्री धनंजय मुंडे साहेबांना या ठिकाणी असंच कोंडीत पकडून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज दो एकशे एक्केचाळीस दिवस मीडिया मीडिया ट्रायल कधीच इतिहासात कुठं झाली नाही, पण ही धनंजय मुंडे साहेबांना या ठिकाणी खेचण्यासाठी, त्यांचं खच्चीकरण करण्यासाठी जवळपास एकशे एक्केचाळीस दिवस या ठिकाणी मीडिया ट्रायल झालेली आहे आणि त्या माध्यमातून तरी धनंजय मुंडे साहेब खचलेले नाहीत आणि त्यांच्या पाठीमागं परळीची जनता आहे, वैद्यनाथाचा आशीर्वाद आहे. ते पंचम ज्योतिर्लिंगाचं परळीत असल्यानंतर दररोज दर्शन घेणारं व्यक्तिमत्व आहे. हे या ठिकाणी संप्रदायामध्ये राहणारं व्यक्तिमत्व आहे, सर्वसामान्यामध्ये राहणारं व्यक्तिमत्व आहे. म्हणून या व्यक्तिमत्वाला निश्चितच कुठेही नागरिकांचे आशीर्वाद त्यांचं खच्चीकरण होऊ देणार नाहीत.
शकील भाई, ज्यावेळेस अजितदादा पलीकडल्या गेटनं आउट गेटनं जात होते त्यावेळेस मुस्लिम बांधव काहीतरी निवेदन देत आहेत, काय निवेदनामध्ये म्हटलं गेलं?
ते मुस्लिम समाजाचं निवेदन आहे का अ, महाराष्ट्रामध्ये जे आपण सत्तामध्ये गेलेले आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, तर म्हणजे भाजपच्या पहिले धोरणामुळं आपली विचारधारा कुठं बदलली तरी नाही. मग दादा म्हणले की नाही, आम्ही शाहू फुले आंबेडकर ह्या विचारधारेसोबतच आहे, मुस्लिम समाजाला सोबत घेऊनच विकास काम करणार आहे. तर ते अं, सारटी म्हणून अं, सारटी बारटी जशी आहे ना मारटी, तशी मुस्लिम मौलाना आझादचे मारटी म्हणून स्थापन केलेली आहे. त्या माध्यमातून मुस्लिम समाजाचा शैक्षणिक विकास करण्यासाठी ते एक. अरे दुसरा एक आमची मागणी अशी होती का परळी जेमध्ये विकास कामं चालू आहे तीर्थक्षेत्रामध्ये, तर तीर्थक्षेत्र दादा इथले कार्यकर्त्याची अनेक कार्यकर्त्याची मागणी होती, ह्यांची पण होती का दादानं स्वतः येऊन विकास कामे पाहावे आणि राहिलेले काम.
आज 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 कुठं कार्यकर्त्यामध्ये सर्वांमध्ये आनंदाचं वातावरण होतं?
अतिशय जल्लोषाचं वातावरण आज परळी शहरात होतं, कारण की महाराष्ट्राचे बुलंद आवाज माननीय अजितदादा पवार साहेब आणि धनंजय मुंडे साहेब हे दोघंही ह्या परळी शहरात होते आणि कार्यकर्त्यांपणे एकदम आनंदाचं वातावरण होता, जल्लोषाचं वातावरण होता.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या अजितदादा दौरा यांचा दौरा पार पडल्याच्या नंतर आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.